नेहमीची त्याच त्याच पद्धतीने वांग्याची भाजी खाऊन तुम्हीही जर कंटाळला असाल ना तर या पद्धतीने एकदा वांगी नक्की करून पहा. अतिशय सोपी आणि एकदम वेगळी थोडी गावरान पद्धत मी आज तुमच्यासोबत शेअर करते. थंडीच्या दिवसात अशा गावरान पद्धतीच्या भाज्या केल्या ना की आपोआपच जेवण थोडं जास्तीचं जातं आणि थंडीच्या दिवसात असं काहीतरी छान गरम गरम मिळालं ना की खरंच मजा येते. या पद्धतीची नक्की तुम्ही ही भाजी करून पहा. पहा, आपल्याला वांग्याची ही रेसिपी करण्यासाठी सगळ्यात आधी कांदे घ्यायचे आहेत. आता इथे माझ्याकडे लहान लहान कांदे आहेत म्हणून मी चार घेतलेले आहेत. तुम्ही किती क्वांटिटीत करताय आणि कांद्याचा आकार केवढा आहे त्यानुसार तुम्ही कांदे ठरवू शकता. तर पहा, इथे आपल्याला अशा पद्धतीने कांदा कट करून घ्यायचा आहे. इथे कांद्याची मी सगळ्यात आधी साल काढून घेतली. कांद्याला जर काजळी असेल तर धुवून घ्या आणि त्यानंतरनं अशा पद्धतीने हा कांदा कट करून घ्या. तर मी इथे सगळे कांदे अशाच पद्धतीने कट करून घेणार आहे. त्याची साल काढून कांद्याला काजळी असेल तर धुवून आणि मग त्यानंतर ना अशा पद्धतीने त्याला कट देऊन. तर पहा, आपले इथे सगळे कांदे अशा पद्धतीने कट करून झालेले आहेत. पाहू शकता तुम्ही, छान अशा त्याच्या पाकळ्या ह्या ओपन झाल्या पाहिजे. तर पहा, इथे आपला कांदा तर कट करून झालाय. आता मी इथे खोबरं घेतले. आपल्याला चार कांद्यांसाठी एवढं खोबरं पुरेसं आहे. सोबतच दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता इथे माझ्याकडे एक अशा पद्धतीची जाळी आहे ज्यावरती ठेवून मी हे सगळं भाजून घेणार आहे. तुम्ही जर गावाकडे राहत असाल तर तुम्ही हे सगळं चुलीमध्ये भाजून घेतलं तर जास्त छान येईल ह्याची चव, आणि तुम्ही गॅसवर भाजून घेतलं तरी चालेल. तर पहा, मी इथे हे सर्व अशा पद्धतीने जाळीवर ठेवून घेतले. जर तुमच्याकडे ती जाळी नसेल ना तर झाऱ्यामध्ये ठेवूनसुद्धा तुम्ही भाजू शकता. तर इथे आपण आता अद्रक कट करून घेऊया. मी हे सर्व छान असं भाजून घेतले, मिरची, खोबरं, कांदा आणि आता अद्रक कट करून घ्यायचे. पहा, अद्रक अशा पद्धतीने जरा बारीक कट केलं ना की ते वाटायला सोपं जातं. तर इथे मी संपूर्ण अद्रक अगदी अशाच पद्धतीने कट करून घेतलं. त्यानंतरनं ही हिरवी मिरचीसुद्धा मी थोडीशी कट करून घेतली. आता आपण हे संपूर्ण खोबरं कट करून घेऊया. अशा पद्धतीचं जर तुम्ही कालवण केलं ना तर ते खायला खूप रुचकर लागतं आणि त्याला एक वेगळीच चव असते आपल्या रोजच्या भाज्यांपेक्षा. तर पहा, इथे मी संपूर्ण खोबरं या पद्धतीने कट करून घेणार आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील आणि अजून व्हिडिओला लाईक केलेलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा जर ही रेसिपी आवडली तर, आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या जर तुम्हाला अशाच छान छान रेसिपीज पाहायच्या असतील तर. मी यापूर्वीसुद्धा वांग्याच्या भरपूर रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत आपल्या चॅनलवरती आणि थंडी स्पेशलसुद्धा भरपूर व्हिडिओज आपल्या चॅनलवरती मी अपलोड केलेले आहेत. जर तुम्ही पाहिले नसतील तर नक्कीच पहा. तर पहा, इथे मी खोबरं अशा पद्धतीने चिरून घेतलं. त्यानंतरनं कांदासुद्धा आपल्याला असा कट करून घ्यायचा आहे. आपण ऑलरेडी कांद्याला भरपूर कट मारलेले आहेत त्यामुळे तो अगदी सहज असा मोकळा होतो. तर चला, आता आपल्याला हे सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचे आहेत.
मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे सगळ्यात आधी आपल्याला अद्रक, मिरची आणि खोबरं वाटून घ्यायचे. सोबतच यामध्ये मी लसणाच्या भरपूर अशा पाकळ्या घालणार आहे. पहा, लसूण भरपूर घ्यायचा, त्यामुळे आपल्या भाजीला खूप छान अशी चव येते. आता इथे आपण हे सर्व वाटून घेऊया. त्यापूर्वी मी यामध्ये जे काळे तीळ असतात ना ते घालून घेतलेले आहेत दीड चमचा. हे गावाकडचे तीळ आहेत, अगदी सहज दुकानात सुद्धा मिळून जातात आणि हे तीळ घातल्यामुळे ना वांग्याची भाजी खूप छान होते. तर पहा, खोबरं आधी मी इथे वाटून घेतले, कारण जर आपण कांद्यासोबत खोबरं वाटायला गेलो ना तर वाटण वाटायला खूप जास्त वेळ लागतो. त्यामुळे आधी सर्व जिन्नस वाटून घ्या, त्यानंतरनं यामध्ये कांदा आणि कोथिंबीर ॲड करा. आता कांदा कोथिंबीर घातल्यानंतरनं आपल्याला हे छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. गरजेनुसारच यामध्ये पाणी घालायचं आहे. पहा, खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे वाटण वाटताना. आता आपण कढई ठेवून घेऊया. कढई छान गरम होऊन देऊया. तर पहा, कढई आपली छान अशी गरम झालेली आहे. यामध्ये आपण तेल घालून घेऊया. एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला तेल घातल्यानंतर ते खूप कडकडीत गरम करायचं नाही आहे, कारण आपण यामध्ये सुके मसाले काही ॲड करणार आहोत पुढे. तर आता इथे मी तेल घालून घेतलं तर यामध्ये पहा जिरं घातले. जिरं घातल्याबरोबर खूप असं तडतडलं नाही आहे, तर त्यावरनं तुमच्या लक्षात येईल की तेल कितपत गरम आहे. आता पहा, जिरं घातल्यानंतर ना मी पांढरे तीळ घातलेले आहेत. आता इथे काही मसाले घेतलेत, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, लाल तिखट, हळद, हिंग आणि अगदी थोडंसं बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे, म्हणजे कलर छान येईल आपल्या भाजीला. आता हे सर्व छान मिक्स करून घेते मी. पहा, तेल खूप जास्त गरम नाही आहे, त्यामुळे मसाले व्यवस्थित परतता येतात. आता मसाले परतले गेले की लगेचच यामध्ये वाटण घालायचं. गॅस मी इथे बारीक ठेवला होता. वाटण घातल्यानंतरनं गॅस मीडियम करायचा आहे आणि त्यानंतरनं हे वाटण आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. आता वाटण परतत असताना मी नेहमी जसं सांगते की आपल्याला वाटण कमीत कमी तीन चार मिनटं परतवून घ्यायचे. त्यामुळे काय होतं, वाटणाला छान तेलसुद्धा सुटतं आणि भाजीची चवसुद्धा बदलते बरं का. त्यामुळे वाटण छान असं परतवूनच घ्या. आता वाटण आपलं तयार होतंय तोपर्यंत आपण वांगी कट करून घेऊया. तर इथे पहा, मी छान अशी लहान लहान वांगी घेतलेली आहेत. तुमच्याकडे मोठी वांगी असतील ना तरीसुद्धा तुम्ही ही रेसिपी करू शकता. आता माझ्याकडे इथे छान कवळी अशी वांगी होती तर मी हीच घेतलेली आहेत. वांग्याची देठं आपण थोडी थोडी काढून घेऊया. संपूर्ण देठ काढणार नाही आहे पहा, मी असं थोडं देठ ठेवलेलं आहे. या देठाला सुद्धा खूप छान चव असते आणि देठामध्ये भरपूर जीवनसत्व असतात, त्यामुळे वांग्याचं देठ काढून नाही टाकायचं. तर पहा, अशा पद्धतीने मी वांग्याच्या फोडी करून घेणार आहे.
खूप लहान करणार नाही आहे मी, अशा थोड्या मोठ्या मोठ्याच ठेवणार आहे, म्हणजे एका वांग्याचे चार भाग करणार आहे. जर तुमची वांगी निबार असतील किंवा थोडी मोठी असतील तर तुम्ही थोड्या पातळ फोडी कट केल्यात तरीसुद्धा चालणार आहे. आता ही छान कवळी वांगी आहेत, पटकन शिजतीलसुद्धा आणि या पद्धतीच्या फोडी दिसायलासुद्धा छान वाटतात, त्यामुळे मी अशा पद्धतीने फोडी करून घेते. तुम्ही आवडेल त्या आकारामध्ये वांगं कट करून घेऊ शकता किंवा मग आपण भरून वांगं करण्यासाठी जसं फक्त कट देतो ना त्या पद्धतीने फक्त कट दिले वांग्याला तरीसुद्धा चालणार आहे. तर पहा, अगदी याच पद्धतीने आपण ही सगळी वांगी कट करून घेऊया. आणि वांगी कट करताना व्यवस्थित पाहून घ्यायचे की यामध्ये किडे वगैरे नाही आहेत किंवा वांगं किडीचं तर नाही आहे ना, अशी आपल्याला काळजी घ्यायची आहे. जर वांगं किडीचं असेल तर ते संपूर्ण वांगं टाकून द्यायचं आहे, फक्त किडीचा भाग टाकून बाकीचं वांगं वापरायचं नाही आहे. तर पहा, इथे मी संपूर्ण वांगी याच पद्धतीने कट करून घेतली. आता त्यानंतरनं काय करायचं आहे आपल्याला, एका भांड्यामध्ये बघा इथे मी पाणी घेतलेलं आहे आणि यामध्ये आवर्जून मीठ घालायचे. मीठ घातल्यामुळे काय होतं ना, वांगी आपली अजिबातच काळी पडत नाही, छान अशी पांढरी शुभ्र राहतात. त्यामुळे न विसरता यामध्ये मीठ घालायचे. तर पहा, इथे मी मीठ घालून ठेवलेलं आहे यामध्ये. आता चला आपण पाहूया आपलं वाटण परतलं आहे का. तर पाहू शकता तुम्ही, मस्त असं तेल सुटलेलं आहे वाटणाला आणि छान असं वाटण परतलं गेलं आहे. मी मीडियम फ्लेमवरच वाटण परतवून घेते बरं का. तर इथे वाटण छान परतलं गेलेलं आहे. यामध्ये आता आपण कट केलेली वांगी घालून घेऊया. तर पहा, आपण ही सगळी वांगी यामध्ये घालून घेणार आहोत आणि मस्त आता हे एकजीव करून घेऊया. वांग्याची ही भाजी आहे ना तुम्ही या पद्धतीने सुद्धा करू शकता, म्हणजे पाणी न घालता किंवा अगदी एक दोन चमचे पाणी घालून फक्त असंच वांगं शिजवून घेतलं ना, हे वांगंसुद्धा खायला खूप छान लागतं. आणि हे वांगं करताना आहे ना, जर तुम्हाला असं सुक्कं वांगं करायचं आहे वाटणातलं तर मीठ किंचितसं जास्त घालायचं. हे वांगं ना खायला खरंच अप्रतिम लागतं. जर तुम्ही अशा पद्धतीने सुक्कं वांगं कधी करणार असाल ना तर नक्की असं सुद्धा करून पहा. आज मी सुक्कं नाही करणार आहे वांगं, छान असं आपण तर्रीचं छान रस्सा वांगं करूया. तर पहा, आपल्या या कालवणाला किंवा भाजीला तरी छान येण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची टीप ती म्हणजे आपल्याला भाजीमध्ये गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. आपलं वाटण छान परतलेलं असतं, त्यावरती आपण गरम पाणी घातलं ना की तेल छान असं वरती येतं. जर तुम्ही थंड पाणी घातलं ना तर याची तरी बऱ्यापैकी कमी होते, त्यामुळे शक्यतो गरम पाणीच घाला. तर पहा, इथे आपल्याला गरजेनुसार पाणी घालून घ्यायचे आहे. आपलं वांगं अजून शिजायचं आहे त्यानुसार पाणी घालायचं आहे आपल्याला. आणि तुम्हाला जर भाजी घट्ट आवडत असेल तर तुम्ही नक्कीच घट्ट ठेवू शकता, पण मला अशी वांग्याची भाजी आहे ना भाकरीसोबत चुरून खायला आवडते, त्यामुळे मी शक्यतो ही भाजी थोडी पातळ ठेवते.
आता पहा, कढईवरती झाकण ठेवलेलं आहे आणि झाकणाला होल आहे, त्यामुळे आपली तरी गायब होणार नाही आहे. जर स्टीलचं झाकण ठेवत असाल तर किंचित असं हवा यायला जायला जागा ठेवा. जर पूर्ण पॅक बंद झाकण ठेवलं ना तर संपूर्ण तेल त्या झाकणाला लागतं आणि तरी गायब होते. अशा छोट्या छोट्या टीप मी आपल्या व्हिडिओमध्ये देत असते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा आणि त्याचबरोबर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे असे छान छान रेसिपी आणि भरपूर टीप तुमच्यापर्यंत पोहोचतील. पहा, मस्त असं वांगं शिजलेलं सुद्धा आहे आणि छान असा वरतून त्याला तरीसुद्धा आलेली आहे. अप्रतिम हे वांगं झालेलं आहे. एक महत्त्वाची अजून गोष्ट, वांगं देठाकडे चेक करायचं शिजलंय की नाही आणि वांगं खूप जास्त शिजवायचं नाही, नाहीतर मग ते गिळगिळीत लागतं खायला. मला असं नव्वद टक्के शिजलेलं वांगं आवडतं. पहा, जसं की आत्ता शिजलंय. नक्की एकदा तरी या पद्धतीने करून पहा. असं वाटण काढा, त्याला तीळ वगैरे घाला, काळे तीळ पांढरे तीळ दोन्ही तीळ घालून ही भाजी एकदा करून पहा, अप्रतिम होते. भातासोबत, इंद्रायणीच्या तांदळासोबत तर छान लागतेच ही भाजी, पण भाकरी जर तुम्ही चुरून खाल्ली ना थंडीच्या दिवसात अप्रतिम होते. नक्की ट्राय करा. केल्यानंतर ना मला कमेंट करून कळवायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.